Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. झणझणीत चविष्ट आणि अस्सल महाराष्ट्रीयन मिसळ आज आपण घरीच तयार करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ही सव्वाशे ग्रॅम मटकी आहे. हा एक कांदा आहे, हा मसाल्यासाठी आहे, हा फोडणीसाठी आहे, लसूण आहे, खोबरं, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि एक टोमॅटो आहे. मी गॅस चालू केलेला आहे, त्यावर तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यात आता आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडले आहे, त्यामध्ये आपण हा फोडणीचा कांदा त्यामध्ये टाकून घेऊया. आपला कांदा आता छान परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये हिंग टाकून घेऊया. त्यात आपण हळद टाकूया. आणि मटकी ही धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण त्या कांद्यावरती मटकी छान परतून घेऊया. टाकलेला आहे ते आपण परतून घेऊया. आपली मटकी छान परतून झालेली आहे, त्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी ओतूया. ही मिसळ चार माणसांना बरोबर होती, पुरती म्हणजे. आता आपण ही शिजून घेऊया. आपली मटकी इकडे शिजते तो पण आपण मसाला तयार करून घेऊया. आपण पहिल्यांदा तेल टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे, कांदा टाकूया. कांदा छान परतून घेऊया. आपला कांदा भाजत आलेला आहे, त्यामध्ये आपण हे ओलं खोबरं आहे, ओलं खोबऱ्याने मिसळ चांगली होती, त्यामुळे ते ओलं खोबरं आपण कांद्याबरोबर भाजून घेऊया. आता आपण लसूण आणि आलं त्यावर भाजून घेऊया.
आता आपण टोमॅटो पण कांद्याबरोबर भाजून घेऊया. टोमॅटो जास्त भाजायचा नाहीये, तर थोडा भाजायचा आहे. आपला मसाला गार झालेला आहे, तो आपण आता मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आपली मटकी छान शिजलेली आहे. ह्याला कलर पण छान असा पिवळा दमक आलेला आहे. इकडे मी गॅस चालू केलेला आहे. दोन चम दोन पळ्या मी तेल ओतलेले आहे. त्यामध्ये आता आपण मोहरी टाकलेली आहे, तडतडली आहे. त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया, थोडा हिंग टाकूया आणि हा वाटलेला मसाला त्यामध्ये टाकूया. आता हा मसाला आपण तेलामध्ये छान परतून घेऊया. आपला मसाला छान परतून झालेला आहे. मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊया. हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, हा तीन चमचे टाकूया. बेडगी मसाला एक चमचा आणि हा तर्री ग्रेव्हीचा मसाला आहे, हा तर्री ग्रेव्हीचा मसाला आहे, तो पण एक चमचा आपण टाकून घेऊया. आता मसाल्यामध्ये आपण शिजलेली मटकी आहे ती टाकून घेऊया. मिसळला आपण फोडणी देऊन झालेली आहे, त्यात थोडंसं मीठ टाकूया. पहिल्यांदा शिजताना टाकलेलं होतं म्हणून थोडंसंच टाकलेलं आहे. आणि आता आपण हिला उकळून घेऊया मिसळला. अशा प्रकारे आपली मिसळ तयार झालेली आहे. त्यामध्ये आपण एकच नंबर तयार झालेले आहे, तर्री वगैरे छान आलेली आहे. त्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि ती सर्व करूया. अशी आपली झणझणीत तर्रीबाज मिसळ तयार झालेली आहे. कांदा, लिंबू आणि कोथिंबीर आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.